नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे आणि आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत बटाटा शेव. ही शेव मी अजिबात पाण्याचा वापर न करता बनवलेली आहे. मधल्या वेळेत खाण्यासाठी ही शेव खूप छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर ही शेव बनवण्यासाठी मी इथे 5 ते 6 बटाटे उकडून त्याची साल काढून घेतलेली आहे. हे बटाटे आपण जे नेहमी ज्या प्रकारे बटाटे शिजवून घेतो त्यापेक्षा जास्त वेळ आपल्याला शिजवून घ्यायचे आहे, म्हणजे ओव्हर कुक करून घ्यायचे आहे. आता हे आपण मॅशरनी बारीक करून घेणार आहोत. हे बघा, इथं मी सर्व बटाटे मॅश करून घेतलेले आहे. यात आपल्याला एकही बटाट्याची गुठळी राहू द्यायची नाही आहे. आता हे मी एका मोठ्या ताटामध्ये सर्व बटाटे काढून घेतलेले आहे. आता हे मॅश केलेल्या बटाट्यामध्ये आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहे. त्यामध्ये मी 1 चमचा मिरची पावडर टाकलेली आहे, अर्धा चमचा आपण हळद टाकलेली आहे. आता 1 चमचा आपल्याला याच्यामध्ये धना पावडर टाकून घ्यायची आहे. 1 चमचा मी गरम मसाला याच्यामध्ये टाकलेला आहे आणि अर्धा चमचा हिंग याच्यामध्ये टाकलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये 2 मोठे चमचे तेल टाकायचं आहे. हे तेल याच्यासाठी टाकायचं आहे की जेव्हा आपण शेव बनवू तेव्हा आपली शेव तेल जास्त खेचणार नाही. आता आपण हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, तेल आणि मसाले. हे बघा मैत्रिणींनो, तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा, इथं आपण सगळे मसाले व तेल याच्यामध्ये चांगले मिक्स करून घेतलेले आहे. इथे मी 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडे थोडे करून आपल्याला हे बेसन पीठ मिक्स करायचं आहे. अर्धी वाटी मी टाकून घेतलेलं आहे. आता हे आपण मिक्स करून घेऊया चांगले. आता आपण राहिलेलं अर्धी वाटी बेसन पीठ ते पण आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि पुन्हा हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आपल्याला सर्व बेसन पीठ एकत्र नाही टाकायचं आहे, जसं याच्यामध्ये मावेल त्या प्रकारे याच्यात टाकून घ्यायचं आहे आणि हे मळून घ्यायचं आहे.
तर इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे. गॅसवर मी कढाई ठेवलेली आहे, त्यात आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. आणि इथे मी पितळी सोऱ्या घेतलेला आहे. आपण दिवाळीच्या वेळेस जे शेव बनवतो तो सोऱ्या, त्या सोऱ्याला असं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून घेतल्यामुळे आपलं जे पीठ आहे ते चिटकत नाही त्याला. हे बघा, ही 2 नंबरची जाळी मी घेतलेली आहे छोटी शेवची, ती याच्यामध्ये टाकलेली आहे. आता ही आपण या सोऱ्याला पॅक करून घेऊ. आता एक गोळा पिठाचा आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि सोऱ्या आपल्याला असा पॅक करून घ्यायचा आहे. तेल आपलं मीडियम गरम झालेलं आहे, जास्त गरम करायचं नाही आहे. मीडियम आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. आपण चेक करून बघू आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण या तेलामध्ये शेव सोडून घेऊया. खूप इझी ही शेव या तेलामध्ये सोडली जाते. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला तेलामध्ये शेव सोडून घ्यायची आहे. आता 1 मिनटं मीडियम फ्लेमवर ही फ्राय होऊ द्यायची आहे. हे बघा, आता आपण दुसऱ्या साईडने पण हिला 1 मिनटं फ्राय करून घेऊया. बटाटा शेव ही खूप पटकन फ्राय होते, जास्त टाईम नाही लागत तिला. आपली शेव इथं झालेली आहे. आता ही आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, किती छान रंग आला आहे. मी इथं कुठलाही रंग वापरलेला नाही आहे. आता याच प्रकारे आपण बाकीची सर्व शेव बनवून घेणार आहोत. तर हे बघा फ्रेंड्स, आपली शेव इथे तयार झालेली आहे. किती कुरकुरीत झाली मी तुम्हाला हाताने दाखवते. हे बघा, किती छान तयार झालेली आहे. तर फ्रेंड्स, अजिबात पाण्याचा वापर न करता आपण ही कुरकुरीत शेव बनवलेली आहे. ही अशी कुरकुरीत शेव तुम्हीसुद्धा एकदा नक्की बनवा. आणि आजची ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.